नमस्कार मंडळी, प्रथमतः रॉयल नादेव यूट्यूब चॅनल तुमचं सहर्ष असं स्वागत करत आहे. मंडळी, येणाऱ्या 2 मेला बैलगाडी शर्यत क्षेत्रातील जुना आणि पारंपरिक कोरेगाव हींदकेसरी मैदान पार पडणार आहे. येणाऱ्या कोरेगाव हींदकेसरी ह्या मैदानासाठी बैलगाडी शर्यत क्षेत्रातील संपूर्ण टॉप नामांकित नंदी आपल्याला या मैदानामध्ये पाळताना दिसणार आहे. तर मंडळी, हे जुना आणि पारंपरिक मैदान आहे. या मैदानामध्ये प्रत्येक टॉपचा नंदी असतो आणि टॉपच्या नंदीचा रती महारथी पेहरा असतो. त्यामुळे प्रत्येक गटामध्ये, प्रत्येक सीमेमध्ये आणि फायनलला देखील चांगला चुरशीच्या लढती चांगलाच आपल्याला अनुभवायला मिळणार आहे. तर मंडळी, येणाऱ्या कोरेगाव हींदकेसरी मैदानामध्ये काही टॉप नामांकित नंदीचे पेहरे फिक्स झालेले आहे. येणाऱ्या 2 मेला हे मैदान पार पडणार आहे. अगदी 4-5 दिवसामध्येच आपल्याला हींदकेसरी मैदान बघायला मिळणार आहे. या मैदानासाठी बैलगाडी शौकीन, बैलगाडी प्रेमी, गाडा मालक ह्या आतुरतेने ह्या मैदानाची वाट बघत आहे. प्रत्येक बैलगाडी मालकाला वाटतं येणाऱ्या कोरेगाव हींदकेसरी मैदानामध्ये आपल्या बैलाने गुलाल घ्यायला पाहिजे, पण जो ह्या मैदानामध्ये त्या ताकदीने, त्या हिमतीने आणि त्या जोराने पळेल तोच त्या मैदानामध्ये फायनलचा गुलाल घेईल आणि ते मैदान गाजवायला नक्कीच सज्ज राहील. तर मंडळी, आपण बघूया व्हिडिओच्या माध्यमातून आपला सर्वांचा लाडका बिनजोडचा बेताज बादशाह राहुलभाई पाटील यांचा मथुर1001 आणि आपला सर्वांचा लाडका या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये आपण त्याला देव मानतो असा महाराष्ट्राचा नव्हे तर देशाचा लाडका म्हणजेच बॅकेडॉन. बॅकेडॉनचा आणि मथुरचा हाच आहे फिक्स पेहरा 100% येणाऱ्या 2 मेच्या पारंपरिक आणि जुन्या हिंदकेसरी कोरेगाव मैदानातील. तर चला या बघूया. तर मंडळी, येणाऱ्या 2 मेच्या मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका बिनजोडचा बेताज बादशाह मथुर1001 ह्या मैदानासाठी सज्ज आहे आणि मथुरचा पेहरा असणार आहे आपला सर्वांचा लाडका ह्या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये A1 जोडी म्हणून त्या जोडीचे चाहते आहे आणि जोडी त्या लाखो शरदप्रेमींच्या मनातील ती A1 जोडी म्हणजेच आपला सर्वांचा लाडका वेगाचा शेवट हिंदकेसरी सर्जा आणि बिनजोडचा बेताज बादशाह मथुर1001. बरेच दिवस झाला हा जोड एकाच वाट्यात आला नाही, त्यामुळे लाखो शरदप्रेमींची इच्छा आहे येणाऱ्या कोरेगाव हींदकेसरी मैदानामध्ये मथुर1001 आणि आपला सर्वांचा लाडका वेगाचा शेवट हिंदकेसरी सर्जा पळाला पाहिजे. खरं तर हा पेहरा आपल्याला नक्कीच बघायला मिळेल येणाऱ्या कोरेगाव हींदकेसरी ह्या मैदानामध्ये येणाऱ्या 2 मेच्या. तर मंडळी, ही जोडी मैदानामध्ये एकदम घटून पळते. या जोडीने एकत्र पळून बरेचसे टॉपच्या मैदानं गाजवलेलं आहे. हिंदकेसरी माळशिरस 61 फाटा या मैदानामध्ये हिंदकेसरी मैदानामध्ये प्रथम क्रमांक पटकावला होता. तेव्हा मथुर आणि आपला सर्वांचा लाडका वेगाचा शेवट हिंदकेसरी सर्जा प्रथमच एकत्र पळाले होते माझ्या माहितीनुसार. तेव्हा त्यांनी प्रथम क्रमांक पटकावला. त्यानंतर आपल्याला बऱ्याचशा मैदानामध्ये मथुर आणि सर्जा एकत्र पळताना दिसले. सुंदर अशी गाडी मैदानामध्ये पळते. आता आपल्याला येणाऱ्या 2 मेच्या कोरेगाव हींदकेसरी मैदानामध्ये बैलगाडी शर्यत क्षेत्रातील A1 जोडी पळताना दिसेल आणि या जोडीवरती लाखो शरदप्रेमी प्रेम करतात आणि शरद शौकीनांची इच्छा पण आहे येणाऱ्या कोरेगाव हींदकेसरी मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका मथुर आणि सर्जा एकत्र पळायला पाहिजे. प्रेक्षकांची इच्छा देखील पूर्ण होईल आणि त्या मैदानामध्ये आपल्याला नक्कीच धमाका देखील बघायला मिळेल. तर मंडळी, त्यानंतर आपला सर्वांचा लाडका बकेडॉन, बकेडॉनचा पेहरा असणार आहे म्हणजेच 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 घोडचा सर्जा. घोडचा सर्जा आणि बकेडॉन येणाऱ्या 2 मेच्या कोरेगाव हींदकेसरी मैदानामध्ये आपल्याला पळताना दिसणार आहे. हा जोड बरेच दिवस झाले एकत्र पळाला नाही. या जोडीच्या लाखो चाहत्या या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये लाखो चाहत्यांची इच्छा असते की मोठमोठ्या मैदानामध्ये हा जोड एकत्र पळाला पाहिजे होता. पण मध्यंतरी घोडचा सर्जा थोडा आजारी पडला होता आणि आता सर्जा म्हणजेच पूर्ण रिकवर झाला आणि बिनजोड देखील गाजवत आहे. तर येणाऱ्या दोन मेच्या कोरेगाव हींदकेसरी मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका घोडचा सर्जा पळताना दिसणार आहे. घोडचा सर्जा आणि बकासूर येणाऱ्या 2 मेच्या कोरेगाव हींदकेसरी मैदानामध्ये 100% पळताना दिसणार आहे. या मैदानामध्ये देखील तुफान वेगाने गाडी पळणार, जसे की पुसेगाव हींदकेसरी मैदानामध्ये गाडी खतरनाक पळाली होती, त्याच पद्धतीने येणाऱ्या 2 मेच्या कोरेगाव हींदकेसरी मैदानामध्ये देखील चांगलाच लढती बघायला मिळेल आणि टॉप नंदीचे रती महारथी पेहरे असणार. त्याच पद्धतीने बॅकेडॉनचा देखील घोडचा सर्जा पेहरा असणार आणि प्रेक्षकांची पण इच्छा आहे हा पेहरा पाहिजे येणाऱ्या 2 मेच्या कोरेगाव.